नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. 2023ची कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळणार आहे, याबाबतची महत्त्वाची अपडेट आली आहे मित्रांनो, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. त्याआधी मित्रांनो, या चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला अशीच नवनवीन माहिती व शासन निर्णय, शासकीय योजना या सर्व माहितीची व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती मिळेल. तर या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करून ठेवावे, कारण मित्रांनो बरेचसे मित्रमंडळी व्हिडिओ तर पूर्ण बघतात पण चॅनलला त्यांची हिंमत होत नाही सबस्क्राईब करायला, कारण का सबस्क्राईब करत नाही असा प्रश्न निर्माण होतो. तर चला मित्रांनो, आपण तरी करून ठेवावे, जेणेकरून आपल्याला महत्त्वपूर्ण माहितीचा फायदा होऊ शकेल. तर बघूया व्हिडिओमध्ये नेमकी काय माहिती आली आहे समोर कर्जमाफीची.
तर मित्रांनो, आपण या पेजवरती बघू शकता की आपल्याला येथे माहिती दिलेली आहे. येथे बघू शकता, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यासाठी मोठी घोषणा केली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या कर्जाचे पुनर्गठन झाले आहे, ज्यांनी अनेक वर्षापासून थकबाकी आहे आणि ज्यांना 2024पर्यंत कर्जाची परतफेड करायची आहे, अशा सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. कर्जमाफीची व्याप्ती कर्जमाफी योजनेत 2016 ते 2023 या कालावधीत कर्जबाजारी असलेल्या सर्व शेतकऱ्यांचा समावेश असेल. दुष्काळ आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत, अशा सर्वांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर पुढील पेजवरती माहिती बघू शकता. व्याजाचा प्रश्न, सध्याच्या कर्जमाफी योजनेत फक्त 2 लाखापर्यंतचे कर्ज माफ केले जाते, परंतु अनेक शेतकऱ्यांनी 2 लाखापेक्षा कमी मुद्दल कर्ज घेतले होते. मात्र व्याजामुळे कर्जाची रक्कम 2 लाखाहून अधिक झाली. अशा शेतकऱ्यांना या नव्या कर्जमाफी योजनेत सामावून घेतले जाणार आहे. आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही शेतकऱ्यांची दीर्घकालीन मागणी होती. यासाठी शेतकरी संघटनांनी अनेकदा आंदोलने केली होती. आता ही मागणी पूर्ण होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. शेतकऱ्यांची प्रतिक्रिया, अनेक वर्षांपासून आम्ही या मागणीकरिता प्रयत्नशील हे आहोत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र शेळके म्हणाले की, आता मागणी पूर्ण झाल्याने आम्हाला मोठी किंमत मिळाली आहे. शासनाची भूमिका, या कर्जमाफी योजनेसाठी शासनाने आवश्यक रक्कम उपलब्ध करून दिली आहे. ही योजना लवकरच कार्यान्वित होणार आहे. व शिवसेनेकडून स्वागत. भाजपचा मित्रपक्ष शिवसेनेने कर्जमाफीच्या निर्णयाचे स्वागत केले आहे. ही शेतकऱ्यांची प्रलंबित मागणी होती, ती आता पूर्ण झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असल्याचे शिवसेना प्रवक्ते संजय राऊत यांनी सांगितले आहे.
तर मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण या चॅनलवरती आपल्याला महत्त्वाची माहिती मिळत असते. तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवावी. धन्यवाद.